विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
शिवसेना, युवासेना आणि महिला आघाडीच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा उत्साहात पदग्रहण सोहळा. यवतमाळ येथील हॉटेल समर्थ प्राईड येथे शिवसेना, युवासेना आणि महिला आघाडीच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यास राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमादरम्यान मान्यवरांच्या उपस्थितीत नव्याने नियुक्त झालेल्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रांचे वितरण करण्यात आले. मंत्री संजय राठोड यांनी सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करत संघटन बळकटीसाठी आणि जनसंपर्क वाढविण्यासाठी जोमाने कार्य करण्याचे आवाहन केले. त्यांनी सांगितले की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना राज्याच्या विकासासाठी आणि सर्वसामान्यांच्या हितासाठी कार्यरत आहे आणि या संघटनेचा प्रत्येक कार्यकर्ता ही ताकद अधिक वाढविण्यासाठी योगदान देईल. कार्यक्रमास जिल्ह्यातील विविध तालुक्यांतील शिवसेना, युवासेना व महिला आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच मान्यवर उपस्थित होते. उपस्थितांनी घोषणाबाजी व जयघोष करत वातावरण उत्साहपूर्ण बनविले. याप्रसंगी शिवसेनेचे स्थानिक नेते, पदाधिकारी तसेच विविध विभाग प्रमुखांनी मंत्री राठोड यांच्या नेतृत्वाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत आगामी काळात संघटनेचा विस्तार आणि जनतेशी अधिक घट्ट नातं जोडण्याचा संकल्प व्यक्त केला.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.